माझे नाव प्रियंका भगवान पाटील. माझ्या शाळेचे नाव आचार्य गजाननराव रघुनाथराव गरुड माध्यमिक विद्यालय व कनिष्ठ महाविद्यालय शेंदुर्णी, राहणार शेंदुर्णी. माझ्या विषयाचे नाव आहे आपण शिवचरित्रातून काय शिकावे. प्रतिपचंद्र लेखेव वर्धिष्णु विष्णुवर्जिता शहा सुनो शिवशेषा मुद्रा भद्राय राजते. मुद्रा छत्रपती शिवरायांना, रयतेच्या राजाला, ज्याच्या भक्तीला जोड नाही, शौर्याला तोड नाही, जो अथांग आहे सागरासमान, त्याचे छत्र म्हणजेच आभाळासमान, जो त्या सूर्याची शान, मराठी मनातला धगधगता स्वाभिमान आणि काळीज आहे सह्याद्री ज्याला शंभूचा अभिमान, महाराष्ट्राच्या देवाऱ्यात ज्याचं पहिलं स्थान, मराठ्यांचा जो भगवा आसमंत आहे, कृपावंत आहे, ज्याच्या कुशीतून स्वराज्याचं स्वप्न देखणं उदयास आलं, त्या राजमाता राष्ट्रमाता जिजाऊ आईसाहेब. परमुलखामध्ये राहून स्वराज्य निर्मितीचे स्वप्न पाहणारे स्वराज्य संकल्पक छत्रपती शहाजीराजे भोसले, ज्यांचा इतिहास आठवला की डोळ्यात पाणी आणि अंगात शहारे आल्याशिवाय राहत नाही, ते छत्रपती शिवाजी महाराज. आणि पित्याने केलेलं स्वराज्याचं फक्त रक्षणच नाही, तर पित्याने केलेलं स्वराज्य 10 पटीनं वाढवलं ते शंभूराजे. म्हणतात ना, नियतीचे मालिक बना पण परिस्थितीचे गुलाम बनू नका. म्हणूनच तर नाचू कीर्तनाचे रंगी ज्ञानदीप लावू जगी. कीर्तनाच्या माध्यमातून समाज प्रबोधनाचे कार्य करणारे संत तुकोबाराय. दिवसभर हातात खराटा घेऊन गाव स्वच्छ करायचं आणि रात्री कीर्तनाच्या माध्यमातून लोकांचं डोकं स्वच्छ करायचं, असं काम ज्यांनी केलं ते संत गाडगे बाबा. शिक्षणाची गंगा गोरगरिबांच्या घरापर्यंत पोहोचवणारे डॉक्टर कर्मवीर भाऊराव पाटील. मुलींना ज्यांच्यामुळे खऱ्या अर्थाने शिक्षणाचा हक्क मिळाला, माझ्यासारखी एक सामान्य मुलगी आज इथे बोलू शकते, त्या सावित्रीबाई फुले, महात्मा फुले. ज्यांनी प्रसार केलेला राज्यघटनेच्या जोरावर त्या साऱ्या देशाचा राज्यकारभार चालतोय ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. प्रथम तर या महामानवांना विनम्र अभिवादन. आयुष्यातले प्रत्येक क्षण लक्षात राहतात असे नाही, आयुष्यातले प्रत्येक क्षण लक्षात राहतात असे नाही, काही क्षण विसरू म्हणता विसरता येत नाही, असाच आजचा क्षण आहे. 16व्या शतकात शिवनेरीवर एक तारा चमकला, तोफांचा गडगडाट झाला, सनई चौघडा वाजू लागली. एक आरोही त्या सह्याद्रीच्या कड्याकोपऱ्यात दुमदुमली. अरे माझा राजा जन्मला, माझा शिवबा जन्मला, दीनदलितांचा कैवारी जन्मला, दुष्टांचा सहारी जन्मला, अरे माझा राजा जन्मला, माझा शिवबा जन्मला. इतिहास घडवणारा आम्ही असे जन्मले ना कुठे, झुकविल त्या हिमालया पोचतो आम्ही शिवराया. सहन होणार नाही स्वराज्याची फरे, ज्या जिवंत हृदयात आमच्या धडकत्या ताऊसाहेब. विसरलो नाही त्या लाखो मावळ्यांचे बलिदान. शंभूराजे आठवले की डोळ्यातले अश्रू आपोआपच गळतात. पण जिथे पडती पावलं आमची त्याच इतिहासाच्या वाटा, वाकत तर नाही पण मोडणार नाही मराठा. पण मराठा नेमकं म्हणायचं तरी कुणाला? मरेल पण शेवटपर्यंत मागे हटणार नाही तोच खरा मराठा. मग तो कुठल्या जातीचा असू द्या, कुठल्या धर्माचा असू द्या. शिवराय तुळजाभवानीच्या आशीर्वादाने, जिजाऊंच्या मार्गदर्शनाने छत्रपती शिवाजी महाराजांनी हिंदवी स्वराज्य स्थापन केले. शिवराय घडले कारण संस्कार जिजाऊंचे होते. अठरापगड जातीतील मर्द मावळ्यांच्या साथीने शिवरायांनी हिंदवी स्थापन केले. बाजीप्रभू देशपांडे, तानाजी मालुसरे, येसाजी, संताजी, धनाजी, जीवा महाला यांच्यासारख्या असंख्य मावळ्याच्या साथीने शिवरायांनी हिंदवी स्वराज्य स्थापन केले.
त्या काळाचे मावळे एक निष्ठा होती. आताच्या मावळ्यांची काय परिस्थिती आहे हो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर फार सुद्धा सुंदर शब्दात म्हणून सांगतात, लाज गरिबीची बाळगू नका, तर लाज आपल्या दुर्गुणांची बाळगा. आपल्यामधील जे काही दुर्गुण असतील ना ते काढून टाकले पाहिजे आणि राष्ट्रहित जपले पाहिजे. ताकद तर सर्वांच्याच मनगटात होती हो, ताकद तर सर्वांच्याच मनगटात होती, पण हिंदवी स्वराज्याची संकल्पना फक्त आणि फक्त शिवरायांच्याच रक्तात होती. असं वाटतं भले पहाटे उठावं, रायगडाच्या पायऱ्या चढाव्या, या अंतकरणातून या काळजातून माझ्या राजाला हाक मारावी, सांगावं, म्हणावं, विचारावं की राज राज कशी पकडली हो बलाढ्य धारण तलवार, राज कशी पकडली हो बलाढ्य धारण तलवार. आज तुमचा मावळा पाण्याची तहान कशी बियर पिऊन भागवतो आहे. राज राज तुम्ही कशी काय सांभाळली एवढी मोठ्या मासाहेब जिजाऊंची. आज तुमचा मावळा सदा चहाचा कप उचलतानाही हात लटलट कापतोय. बघा या महाराष्ट्राची काय परिस्थिती झाली आहे राज. आज तुमचा मावळा म्हणतो, आम्ही दोन आमचे दोन, आमचा होतो एक चौकोन, चौकोनातले जातात दोन, उरलेल्यांना आधार कोण. अशी गंभीर परिस्थिती या महाराष्ट्राची झाली आहे. श्वासात रोखुनी वादळ, डोळ्यात रोखली आग, श्वासात रोखुनी वादळ, डोळ्यात रोखली आग. दैवत आमचं छत्रपती, एकटा मराठी वाघ, एकटा मराठी वाघ. थोडक्यात सांगते, रयतेच्या पायी तो जन्मभर झिजला, रयतेच्या पायी तो जन्मभर झिजला, दह्याच्या त्या गडकोटी वसला, मानवतेच्या दयापुढे काळीज झिजला, असा एक शिवसूर्य रायगडी निजला, रायगडी निजला, रायगडी निजला. धन्यवाद.